अयोध्येतील राम मंदिर लोकार्पणानिमित्त नवी पेठ येथील जय आनंद महावीर युवक मंडळानं परिसरात आकर्षक सजावट करून जय श्रीरामचा गजर केला. चौकात आकर्षक व्यासपीठ उभारण्यात आलं होतं. तसेच संपूर्ण परिसरात भगवे झेंडे लावून वातावरण राममय केलं गेलं होतं. कुंतीलाल राका व वृषाली राका या दाम्पत्याने डोक्यावर प्रसाद नेऊन सर्वात आधी नवी पेठेतील पुरातन राम मंदिरात प्रसाद अर्पण केला. नंतर भाविकांना बुंदीच्या लाडूचा प्रसाद वाटण्यात आला. मंडळाने शहरातील बाबावाडीसह अनाथ वंचित मुलांच्या विविध संस्थांमध्येही लाडू प्रसाद देऊन मुलांना या आनंद सोहळ्यात सहभागी करून घेतले. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी ढोलताशाच्या गजरात फटाके वाजवून आनंदोत्सव साजरा केला. जय श्रीराम असा नामघोष करीत लाडू प्रसाद वाटण्यात आला. यावेळी सर्वांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. यावेळी मंडळाचे अध्यक्ष शैलेश मुनोत, सेक्रेटरी आनंद मुत्था, उपाध्यक्ष संतोष कासवा व राहुल सावदेकर, बाबालाल गांधी, नितीन मुनोत, प्रकाश गांधी, विजय मुत्था, अजय गांधी, शरद मुत्था, सत्यन मुत्था, चेतन गुगळे, हेमंत मुत्था, अभय बोरा, सचिन कोठारी, उद्योजक आकाश उद्योजक आकाश पोखरणा, नवी पेठ भागातील ज्येष्ठ नागरिक हिरालाल लखारा, राज मुनोत, अनुप मुथा, मनोज गुंदेचा, महिला अध्यक्ष संध्या मुत्था, दीपाली मुनोत, सोना डागा, गुंजन भंडारी, सविता मुत्था, पुष्पा बनबेरू, स्वाती गांधी आदी उपस्थित होते.
प्राणप्रतिष्ठाच्या सोहळ्यानिमित्त आज आपल्या मंडळातर्फे इथं स्टेज डेकोरेशन, रोषणाई व लाडूचे वाटप श्री कुंतीलाल राका यांच्या मार्फत करण्यात आले आहे. श्री जय आनंद महावीर युवक मंडळ हे दरवर्षी प्रत्येक कार्यक्रम करत असतो आणि याही वर्षी हा योग योगायोग आला आहे की प्रभू राम आपल्या नगरीत आले आहेत, अहिल्या नगरीत आले आहेत. त्यांचे स्वागत आणि त्यांचे दर्शन घेण्याचे लाभ आपणा सर्वांना मिळणार आहे याची मला खूप आनंद वाटत आहे. श्री जय आनंद महावीर युवक मंडळातर्फे सर्वांना जय श्रीरामाच्या आगमनानिमित्त शुभेच्छा देतो व थांबतो. जय श्रीराम. जय श्रीराम.
आज बावीस जानेवारी, जसं आपल्या सगळ्या सगळ्यांना माहिती आहे की रामजी आपल्या भारत देशात अयोध्या नगरीत पधारलेले आहेत आणि त्याच त्या अनुषंगाने श्री जय आनंद महावीर युवक मंडळ नवी पेठ यांच्यातर्फे खूप चांगली अशी रोषणाई, देखावा व जल्लोष साजरा करण्यात आलेला आहे. सर्व देशभक्तांना मी श्रीराम यांच्या प्राण प्रतिष्ठे सोहळ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो व थांबतो. धन्यवाद.
जय श्रीराम. आज जय आनंद महावीर युवक मंडळ जय श्रीराम म्हणजे मोदींनी सुरू केलेल्या आणि योगींनी सुरू केलेल्या चळवळी श्रीराम जन्मभूमीचा जो आपण उत्साह साजरा करतोय, त्यात किराणीने भाग घेऊन स- आरती करून पुन्हा प्रसाद वाटप केला आहे आणि आशा करतोय की आता रामराज्य पुन्हा येणार आहे. याचबरोबर जय श्रीराम.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.